नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच सुपरवायझरताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर असेच खरे आणि सत्य व्हिडिओ अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबरोबरच जे काही सरकारी योजना असतात, त्याचबरोबर इतरही जे काही शासन निर्णय येत असतात त्यांच्याबद्दलचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. या अगोदरसुद्धा मी अंगणवाडी ताईंना सांगितलेलं होतं की गुजरात राज्य जे आहे हे अंगणवाडी सेविकाताई यांनी ज्या याचिका लावलेल्या आहेत हायकोर्टामध्ये, त्या राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना खूप मोठ्या प्रमाणात लाभ त्या ठिकाणी हायकोर्टच्याद्वारे मिळत आहे आणि वेळोवेळी त्याचे जे आदेश आहेत किंवा मग कोर्टाचे जे निर्णय आहेत ते येत असतात. आता बघा, अशातच एक स्पेशल निर्णयसुद्धा आलेला आहे. त्यामध्ये थोडंसं अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी थोडीशी एक चिंतेची बाबसुद्धा आहे आणि त्यांना जे त्यांचा एक प्रकारचा जो हक्क होता, ज्या या आधीचा जो आदेश होता त्यालासुद्धा एक रद्द करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर एक नवीन आदेशसुद्धा पारित करण्यात आलेला आहे, निर्णय कोर्टाचा आलेला आहे. दोन्ही निर्णय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या मानधनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ त्या राज्यामध्ये करण्यात आलेली आहे, ते मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्ही मग थोडं थोडं स्किप करू करू जर बघितला तर मग तुम्हाला काही समजणार नाही आणि नंतर मग म्हणसाल की व्हिडिओ खोटा आहे, फेक आहे. अशा प्रकारचं करू नका. व्हिडिओ संपूर्ण बघा, काळजीपूर्वक ध्यानपूर्वक लक्षात घ्या, त्यानंतरच कमेंट्स करा. तर बघा, मी या अगोदरसुद्धा जे पोंडिचेरी राज्य आहे त्याचबरोबर तमिळनाडू राज्य आहे, या राज्यांमध्ये ज्या काही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आहेत यांना खूप मोठ्या प्रमाणात मानधन मिळत असते. याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तरी काही सेविकाताई मदतनीसताई यांना ते व्हिडिओ फेक वाटले, खोटे वाटले, कारण की इथल्या मोठ्या प्रमाणात जसं की पंचवीस ते सव्वीस हजार रुपये त्यांना त्या ठिकाणी मानधन मिळतं. तर हे ऐकून या आपल्या महाराष्ट्रातील सेविकाताईंना मदतनीसताईंना हे खोटं वाटत असायचं, परंतु ते खोटं नाही आहे ताईंनो, ते खरी बातमी होती आणि आजही सांगतो ती खरी बातमी आहे की पोंडिचेरी आणि तमिळनाडू राज्यामध्ये आजही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना पंचवीस ते सव्वीस हजार रुपयापर्यंतचं मानधन मिळत आहे. बघा, इतर राज्यांमध्ये कमी आहे, परंतु पोंडिचेरी आणि तमिळनाडू हे दोन राज्य असे आहेत की त्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना पंचवीस ते सव्वीस हजार रुपयापर्यंत मानधन दर महिन्याला मिळत आहे. त्याबद्दल तुम्ही सर्चसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारचे व्हिडिओ मी मला चॅनलवर टाकलेले होते, कारण की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना ध्यानात आणून द्यावं आणि जेणेकरून आपल्यालासुद्धा तेवढं मानधन मिळावं, त्याबद्दल आपली लढाई चालू व्हावी, आपल्याला सरकारला ती मागणी करता यावी, अशा आशयानेच त्या उद्देशानेच मी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला होता. परंतु काही अंगणवाडी सेविकाताई, आता मी हे नाही म्हणत की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांनीच अशा कमेंट्स केल्या, काही बा बाकीचे रिकामे लोकंसुद्धा असू शकतात की जे अशा कमेंट्स मला केलेले होते त्यांनी की हे न्यूज फेक आहे किंवा मग खोटी आहे. तर अशा प्रकारातलं काही नाही आहे, माझ्याकडे त्याबद्दलचे सबूतसुद्धा आहेत की आणि आतासुद्धा मी हा व्हिडिओ जो बनवत आहे याबद्दलसुद्धा माझ्याकडे सबूत आहे.
एक प्रकारचा प्रूफ आहे, तो मी तुम्हाला नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पूर्णच दाखवणार आहे. तर आता काय झालेलं आहे की पॉंडिचेरी आणि तमिळनाडू राज्यामध्ये जी काही मानधन आहे पंचवीस ते सव्वीस हजार रुपयापर्यंत अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तिथल्या त्यांना मिळत आहे, त्याच धर्तीवर आता गुजरात राज्यामध्ये सुद्धा स्पेशल ऐकून घ्या, स्पष्टपणे ऐकून घ्या, समजून घ्या, तमिळनाडू, गुजरात आणि पॉंडिचेरी या राज्यामध्ये जेवढं मानधन अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना मिळतो कमी जास्त पंचवीस ते सव्वीस हजार रुपये, त्याच धर्तीवर आता गुजरात राज्यामधल्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांनासुद्धा कमी जास्त पंचवीस हजार रुपयापर्यंत मानधन मिळणार आहे आणि हे लागू झालेलं आहे. आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून हा जो निर्णय आहे कोर्टाचा तो लागू करण्यात आलेला आहे. तिथच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचं मानधन वाढलेलं आहे ताईंनो, हे लक्षात घ्या. आणि तुम्ही मग म्हणत असाल की हे काय फेक न्यूज आहे, टमका आहे ढमका आहे, तर असं काही नाही आहे. तुम्ही जर म्हणत असाल तर मला कमेंट्स करा आणि मी त्याबद्दल तुम्हाला एक नवीन व्हिडिओ बनवून देणार आणि त्यामध्ये सर्व प्रूफ तुम्हाला दाखवून देणार पूर्ण बाकायदा. तर अशा प्रकारातला हा जो व्हिडिओ आहे माझा बनवण्याचा उद्देश आहे की ही वाढ होत आहे आणि बघा तुम्हाला मानधनवाढ आपल्या महाराष्ट्र सरकारने केली आहे, पण किती केली आहे, तीन हजार रुपये, पाच हजार सांगून तीन हजार रुपये मानधन मानधनवाढ केलेली आहे. आणि अशा अशातच आपल्याला फक्त तेरा हजार रुपये सेविकाताईंना मानधन महिन्याला मिळतो आणि दोन हजार रुपये जर एक्स्ट्रा असतात ते पोषण ट्रॅकर ॲपचं काम केल्यानंतर त्यांना प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने मिळतात. परंतु आता मला सांगा तेरा हजार रुपयामध्ये किंवा चौदा हजार रुपयामध्ये आपलं भागणार आहे का या महागाईच्या काळामध्ये? तर नाही. तुम्हालासुद्धा आता यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. पॉंडिचेरी, तमिळनाडू त्याचबरोबर गुजरात राज्याचा अहवाल देऊन, आशय देऊन, गुजरात राज्याचा रेफरन्स देऊन तुम्हालासुद्धा आता आम्हालासुद्धा एवढे पेमेंट पाहिजे, करायला पाहिजे सरकारनं करा, अशा प्रकारातला आपल्याला आता एक मागणी त्या ठिकाणी सरकारला करता येणार आहे. कारण की गुजरात राज्यामध्ये सुद्धा आत्ताच एप्रिल महिन्यापासूनच हा निर्णय लागू झालेला आहे आणि तिथच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना सुमारे पंचवीस हजार रुपयाच्या आसपास मानधनवाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एक गोष्ट आणखीन आहे की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्याबरोबरच सुपरवायझर ज्यांना आपण पर्यवेक्षिका मॅडम म्हणतो त्यांचे मानधनसुद्धा तिथं वाढलेलं आहे. आता नेमकं किती मानधन वाढलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो. तर बघा, गुजरात राज्यामध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तिथच्या अंगणवाडी सेविकाताई यांना चोवीस हजार आठशे रुपये पेमेंट फिक्स करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीसताई यांना वीस हजार तीनशे रुपयाचं पेमेंट जे आहे फिक्स करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अंगणवाडी पर्यवेक्षिका मॅडम ज्यांना आपण सुपरवायझर म्हणतो त्यांना चाळीस हजार आठशे रुपयाचं जे मानधन आहे, पेमेंट आहे ते फिक्स करण्यात आलेलं आहे. म्हणजे आता हे त्यांना फिक्सपणे दर महिन्याला मिळत राहणार आहे.
हां, परंतु एक वाईट बातमी अशी आहे की तिथचे जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत गुजरात गुजरातच्या, त्यांनी आम्हाला नियमित करावा, आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा यासाठी जी या याचा याचिका लावली होती, मागणी होती त्यांची, ती मात्र रद्द करण्यात आलेली आहे. त्यांना परमनंट केल्या जाणार नाही आहे, नियमित केल्या जाणार नाही आहे. तो आदेश रद्द करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी आपलं जे पेमेंट आहे तिथच्या अंगणवाडी सेविकाताईंचं हे वाढवून देण्यात आलेलं आहे आणि ते फिक्स पेमेंट त्यांना आता दर महिन्याला मिळणार आहे. म्हणजेच की अंगणवाडी सेविकाताई यांना चोवीस हजार आठशे रुपये, त्याचबरोबर मदतनीस ताई यांना वीस हजार तीनशे रुपये, त्याचबरोबर पर्यवेक्षिका मॅडम यांना चाळीस हजार आठशे रुपये असं फिक्स पेमेंट त्यांना आता गुजरातच्या सर्व अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, पर्यवेक्षकताई यांना मिळणार आहे. तर ही एक खूप मोठी बातमी आपल्यासाठी आहे. यावरून आपण सुद्धा अशी मागणी करू शकतो. यांचा गुजरात राज्याचा रेफरन्स देऊन, तमिळनाडू, पॉंडिचेरी राज्याचा रेफरन्स देऊन आपण सुद्धा अशी मागणी करू शकतो. कमीत कमी सरकारी कर्मचाऱ्याचा जर दर्जा मिळाला नाही तर कमीत कमी आमचं मानधन तरी वाढवून द्या, एक फिक्स पेमेंट आम्हाला द्या, अशा प्रकारचं सुद्धा आपण सरकारला मागणी करू शकतो. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ सुपरवायझर मॅडमचं सुद्धा मानधनवाढ त्या ठिकाणी झालेली आहे आणि याबद्दलचे सबूतसुद्धा माझ्यासोबत आहे आणि मी लवकरच यावर एक व्हिडिओ बनवणार आहे. तरी मला कमेंट्स करा आणि सांगा की आपल्याला जास्तीत जास्त कमेंट्स करा, लाईक करा व्हिडिओला, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जे असतील त्यांच्याकडे पाठवा आणि त्यांचे काय म्हणणं आहे, त्याचबरोबर तुमची काय कमेंट्स आहे हे मला कमेंट्स करा. आणि नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या नेक्स्ट टाईम मी हा जो व्हिडिओ बन माझा एक दोन दिवसातच येणार आहे आणि त्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, बघून घ्या, कारण की जो कोर्टाचा निर्णय हा खूप सदोतीस अडोतीस पानांचा आहे, तर त्यामध्ये मला थोडा व्हिडिओ मोठा बनवावा लागणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, त्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर जो प्रूफ आहे तो सुद्धा दाखवणार आहे, त्यामध्ये काय लिहिलेलं आहे डिटेलमध्ये सर्व तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे की संपूर्ण माहिती तुम्हाला येणार आहे, सुरुवातपासून संपूर्ण मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे की गुजरात हायकोर्टानं कसा निर्णय दिला आहे, तिथच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी कशा याचिका दाखल केल्या, काय घडलं आहे, सर्व प्रकरण सगळी माहिती मी त्या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. कमी जास्त वीस ते पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ तो बनणार आहे, कारण की एकच व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.